नमस्कार, G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
आता मोठ्या शहरात जाण्याची गरजच नाही, कारण कोणतंही लोखंडी मेटल कटिंग सोपं झालंय. कोणताही लोखंडी पत्रा कट करणं, डिझाईन करणं यासाठी कर्जत तालुक्यातील पिंपळवाडी या ठिकाणी कंपनीत अत्याधुनिक अशी लेझर कटिंग मशीन उपलब्ध झाली आहे. कर्जत, जामखेड, श्रीगोंदा, करमाळा, भिगवण यासह परिसरातील व्यावसायिकांसाठी मोठा फायदा. या लेझर मशीनमध्ये होणार 0.5 ते 12 mm आकारापर्यंत कटिंग. लोखंड आणि पत्र्याच्या शीटला पाहिजे तो आकार दिला जाणार. तर हे मशीन कम्प्युटरद्वारे ऑपरेट होणार असून आपण पाहिजे ती डिझाईन पाहिजे त्या आकारामध्ये कटिंग करून घेऊ शकतो. यामुळं अत्याधुनिक दरवाजे, त्याचप्रमाणे इतर सर्व साहित्य पाहिजे त्या डिझाईनमध्ये कट करून मिळेल. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या प्रेस्टिन पीक टेक्नॉलॉजी या कंपनीला. ठिकाण पिंपळवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. संपर्क 7888055536.
जय श्रीराम, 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 जय मातरम.
आणि भावांसाठी पण सांगते, त्याच्यामधला अर्थ समजून घ्या फक्त. आतंकी जिसे बोला गया है, मैं उस भगवे चौगे पे इतना खिलजी ने जब खिलजी, सॉरी सॉरी, जब खिलजी ने किले पे आक्रमण किया, उसके बाद में रानी पद्मावती की सुंदरता, उसने यह युद्ध किया था, तब राजा रतन सिंह को इसमें वीर गति प्राप्त हुई थी. अभी बहुत लोगों को मालूम नहीं.
समाज असेल, तुम्ही कायद्यानुसार आपण ज्या गोष्टी मागतोय, आपण सगळ्या गोष्टी कायदेशीरच मागतोय, लक्षात घ्या. आपण कुठल्याच बेकायदेशीर गोष्टी मागत नाही. बेकायदेशीर हे लोक करतायत, या गोष्टीला तोडण्याचं काम आपण लोकांनी करायचं आहे. एवढंच या निमित्ताने सांगेन. पोलीस खात्यातल्या अधिकाऱ्यांना सांगेन, ह्याच्यानंतर कुठल्याही आली खिशातले मोबाईलचे लाईट ऑन करा आणि बोला जोरात. जाऊन दे त्या जिहाद्यांकडे, काढा सगळेजण. ते माझा दे रे, माझ्या त्यांच्या आली, त्यांच्या आली, त्यांच्या आली. जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम. धन्यवाद. जय. आणि माझ्या तरुण मित्रांनो, ही कुठली राजकीय सभा नाहीये. इथे बसलेला प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक नागरिक हा कुठलाही पक्षाचा कार्यकर्ता म्हणून इथे उपस्थित नाहीये. मी ही जी आपल्याशी बोलतोय ते कुठला आमदार म्हणून, कुठला पक्षाचा कार्यकर्ता म्हणून बोलत नाहीये. पण आज आपण जे इथे मोठ्या ताकदीने जे जमलोय ते एक हिंदू म्हणून आज आपण इथे उपस्थित झालेला आहे. आज जमण्याचं कारण आपल्या सगळ्या जणांना माहिती आहे, परत परत सांगण्याची सवय मला नाही. पण आश्चर्य मला असं वाटतं की आपल्याला संकट कुठलं आहे ते माहिती आहे. आपल्या धर्मस्थळांकडे अतिक्रमण आणि थडगं बांधले जात आहेत हे गोष्टीची जाणीव आहे. आपल्या हिंदू धर्माला लव जिहाद आणि लँड जिहादच्या नावाने आपल्या महाराष्ट्रामध्ये, कर्जतमध्ये आपली संख्या कमी करण्याची षडयंत्र सुरू आहे. आपल्याला समोर कळत आहे की समोरचे जे जिहादी आहेत ते आपल्या धर्मासाठी काही करण्यासाठी तयार आहेत. त्यांच्यासाठी इथे उपस्थित असलेला भगवा घातलेला प्रत्येक हिंदू हा काफर आहे, काफर. त्यांच्या इस्लाम मध्ये लिहिलंय, कुठल्याही तुम्ही मौलवीला माझ्या इथे उभं करा आणि विचारा मी जे बोलतोय ते खोटं बोलतोय. त्यांच्या इस्लाम मध्ये लिहिलंय, जो मुसलमान नसतो त्याला ते काफर बोलवतात आणि हा प्रत्येक काफर म्हणजे तुम्ही ही त्यांच्यासाठी हे नीच आणि दर्जेहीन आहेत. झोपेपर्यंत त्यांच्या डोक्यामध्ये एकच विचार असतो की आज मी माझा इस्लाम धर्म कसा वाढवणार आणि तो धर्म वाढवण्यासाठी मला ज्या ज्या गोष्टी करायला लागतील त्या सगळ्या गोष्टी मी करण्यासाठी तयार आहे. मग माझं त्याचं आयुष्य पण संपलं, कोणाचं आयुष्य पण संपवायला लागलं तरीही मी तयार आहे. हे विचार करून आणि घेऊनच ते पूर्ण दिवस आपल्या समोर असतात. त्यांच्या समोर दुसरा कुठलाच विचार नाही, काहीच कार्यक्रम नाही. त्याला एवढंच माहिती आहे की ह्या कर्जतमध्ये हिंदूंची जनसंख्या मला कमी करायची आहे आणि आता हिंदूंची जनसंख्या कमी करायची असेल तर मग जिथे जिथे हिंदू राहतात, जिथे जिथे हिंदू प्रार्थना करायला जातात, जे जे आपले धार्मिक स्थळ आहेत, जिथे जिथे आपण आस्था म्हणून आपल्याला आपण त्यांना पूजतो, आपण ज्यांच्या समोर नतमस्तक होतो, त्या सगळ्या धार्मिक, तुम्ही विचार करा, आपल्या मारुती मंदिराच्या समोर हे लोकांनी अतिक्रमण केलंय. मला देशातला जगातला एक, मला देशातला जगातला एक असा मस्जिदीचा भाग दाखवा जिथे हिंदूंनी अतिक्रमण केलं आणि तिथे मंदिर बांधलेलं आहे, एक दाखवा. आणि ते बांधल्यानंतर चुकून बांधलं पण असेल आणि ते बांधल्यानंतर तो हिंदू जिवंत राहिलाय अशी एक घटना मला दाखवा. ती बेचारी माझी नुपूर शर्मा नावाची वाघिणी बहीण, तिने त्या टीव्हीवर सत्य सांगितलं, आपलं मत व्यक्त केलं. तिला विचारा किती संरक्षण द्यायला लागतंय, मोकळी फिरू शकत नाही. आपल्या त्या रामगिरी महाराजांनी जे आता हल्ली काय बोलले, हे कशा सगळीकडून हिरवे साप वळवळायला लागले सगळी बाजूने, सगळ्यांना आता दूत आलाय, सगळे कसे एकवटलेत आपल्या विरोधात. पण कधीही तुम्ही विचार करा, महाराष्ट्रामध्ये असे आपले किती देवी देवतांचे हे लोक घाणेरडे स्टेटस ठेवतात, किती देवी देवतांचे मूर्तीचं विटंबना करतात. आपले छत्रपती शिवराय असतील आणि संभाजीराजे असतील, ह्यांच्याबद्दल घाणेरडे स्टेटस ठेवतात. ह्यांना कधी संरक्षण घेण्याची गरज भासली आहे का? कधी त्यांना वाटलंय का की नाही हा अगर मी अशा पद्धतीने ह्यांच्या मारुती मंदिरच्या बाहेर अगर मी अतिक्रमण केलं तर इकडच्या ह्या कर्जतच्या भागातला हिंदू मला जिवंत ठेवणार नाही, असं कधी त्यांना वाटलं आहे का? भीती वाटली आहे का?
कायद्याचं राज्य हे त्या लोकांना माहित नाही. ते लोक काय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कायदा पाळतात? मला एक जिहादी दाखवा जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कायदा पाळतो, एक जिहादी दाखवा. हा वक्फ बोर्डचा काय विषय कधी समजून घ्या. आपल्या देशामध्ये शरिया कायदा लागू करण्याचा हे कार्यक्रम आहे. त्यांना आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान मान्य नाही. त्यांना आपलं वेगळं मुस्लिम बोर्ड पाहिजे, त्यांना आपलं वेगळं वक्फ बोर्ड पाहिजे आणि त्यांना आपलं वेगळा आपला सगळा समाज उभा करायचा आहे. आणि मग एक दिवस तुमच्या समोर, तुमच्या कर्जतमध्ये तुमच्या समोर उभे राहतील आणि तुम्हाला विचारतील, भाई कोण, चल इधर से बाहर निकल, ये कर्जत हमारा है, तुम लोग को अभी इधर जगह नहीं है. नाही, मी माझ्या इकडच्या सगळ्या हिंदू बंधू भगिनींना विचारतोय, काय सगळ्यात गोष्ट काय कायद्यानेच करायचं का? तुम्ही तुमच्या देवी देवतांसाठी काहीच करू शकत नाही. ते आपल्या धर्मासाठी स्वतःला संपवण्यासाठी तयार आहेत. तुम्ही आपल्या मंदिर, हनुमान मंदिरासाठी त्या लोकांना अंगावर घेऊन ते उखाडून टाकण्याची क्षमता पण ह्या पूर्ण ताकदीमध्ये नाही आहे का? तुम्हाला लोकांना कोणतरी अधिकारी लागतो की तरी येऊन तुमचा काही ना काहीतरी कारवाई करायची, मग पोलिसांनी यावं, तिथे उभं राहावं आणि मग बुलडोजर, मग तुम्हाला समज, अरे अरे बहुत अच्छा बात, खूप चांगलं झालं. बोलतात ना, छत्रपती शिवरायांनी जन्माला यावं पण दुसऱ्यांच्या घरी, आमच्या घरी नाही. आम्ही कशाला? आज एक हनुमान मंदिर घेऊन टाकलं, हळूहळू दुसरा घेऊन टाकणार. हे जे काय मस्जिदी उभं केल्या आहेत, विचारतो मी इकडच्या अधिकाऱ्यांना जे उभे असतील, ऐकत असतील, एक तरी मंदिर मस्जिदीला परवानगी मिळवली असेल का? त्याला कोणा नाही फिकर पडत तुम्ही लोकांच्या कायद्याची, काय चिंता पडत नाही. जो करना है करने दो, हम देख लेंगे. त्यांना माहिती आहे कोणी त्यांना वाकड्या नजरेने बघू शकत नाही. एवढा धाक त्यांनी इस्लामचा तयार करून ठेवलाय. आणि आम्ही काय करतोय? थोडं विचार करा. नमो समोर सगळा आदर्श घडवून दिलाय, त्यांच्या समोर त्यांच्या ह्या सगळ्या गोष्टीची सुरक्षा पण आपल्याला करायला येणार नाही का? अहो, अष्टविनायकच्या सिद्धटेक मंदिरच्या बाहेर अतिक्रमण करतात, बापरे. आणि आपण इथे पेटवा पेटवीसाठी आम्हाला इथे बोलवलं जातं की बाबा येऊन यांच्याशी बोला, यांना जागवा. गोधडी महाराजांनी विचार आपण अंमलात आणायचा नाही.
अहिल्या देवींचा आदर्श आपण नजरेसमोर ठेवायचा नाही. आणि इथे अष्टविनायकच्या सिद्धटेक मंदिरच्या समोर ते लोक येऊन अतिक्रमण बांधतात आणि तिथे हळूहळू हळूहळू सगळ्या काय गोष्टी, काय हिंमत त्यांची वाढली आणि आपल्यातला कोण विचार करायला तयार नाही. अहो ह्यांचं षडयंत्र जेवढं आहे ते 2047 जे आमच्या ह्या ताईंनी सांगितलं ना, 2047ला ह्यांना हा इस्लाम राष्ट्र करून टाकायचा आहे. हे लोकांना इथे हिंदू नको आहेत, त्यांच्या इस्लाममध्ये जे लिहिलंय ते त्यांना पूर्ण करायचं आहे आणि ते पूर्ण जेव्हा होईल तेव्हापर्यंत ते लोक काही मागे पुढे बघणार नाही. तुम्ही लक्षात ठेवा. हे तुम्ही लोकांनी पण निर्धार केला पाहिजे, तुम्ही जरा ताकदीने बाहेर निघायला पाहिजे. अहो त्या लोकांना पण वाटलं पाहिजे की आम्ही ह्यांच्या धर्मस्थळांकडे पाहिलं तर आम्ही पण दोन पायावर परत घरी जाणार नाही, एवढी ताकद या हिंदू समाजामध्ये असली पाहिजे. बरोबर आहे की नाही? काही झोपले ते टेबलावर चिटकले आपण काय ते काढा काढा. आम्हाला पण आमच्या धर्मामध्ये विचाराची लढाई, विचारांना लढायला शिकवलंय. पण तुम्ही अगर शस्त्राने आमच्या अंगावर येत असाल तर तुम्हालाही शस्त्राने उत्तर देण्यासाठी आमच्या धर्मामध्ये आम्हाला शिकवलेलं आहे. म्हणून कोणाला ऐकून, कुठल्या इकडच्या पोस्टर बॉयला ऐकून जास्त आमच्या समोर वळवळ करू नका. तो नाही येणार तुम्हाला वाचवण्यासाठी, तो नाही येणार. म्हणून जे काय आहे वेळेत ते अतिक्रमण काढून टाकले पाहिजे. तुम्हाला सांग, त्याचा मोजमापन घेऊन ठेवा, फुटपट्टी लावून ठेवा. जेव्हा आदेश येईल तेव्हा एक दिवस उकडून टाकायचं आणि बघायचं पण नाही मागे. तुम्हाला सांगून जातोय. उगाच यांच्या प्रशासनाला वेळ देऊ, बघू हे लोक काय प्रशासन करतायत का. पण अगर ते आपल्या धर्मासाठी आपल्या कुठल्याही आपल्या देवी देवतांकडे पाहत नसतील, आपला हनुमान मंदिर असेल किंवा आपला सिद्धटेक मंदिर असेल, त्या मंदिराकडे आधी अतिक्रमण करण्याची तुम्ही हिंमत करत असाल तर तुमच्याही मस्जिदीला आम्ही व्यवस्थित ठेवणार नाही, हे तुम्हाला आज सांगून जातो मी. मग मंदिरामध्ये आतमध्ये, मग मस्जिदामध्ये आतमध्ये येऊन पण आम्हाला महाआरती करायला लागेल आणि तुम्ही कोणी थांबू शकणार नाही. मी प्रशासनाला सांगतोय, जे कायद्यामध्ये आहे तेवढंच आम्ही मागतोय. जे अतिक्रमण आहे ते तुम्हाला काढायलाच लागेल आणि ते अतिक्रमण काढलं नाही तर मग प्रत्येक मस्जिदीमध्ये आमचे भगवाधारी घुसतील आणि तिथे महाआरती सुरू करतील आणि तुम्ही काही करू शकणार नाही. पोलिसांना पण सांगतो, उगाच कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती खराब होऊ देऊ नका. त्यांना सांगा की तुम्हाला तुमची थडग्या बांधायच्या ना तर तुमच्या ढुंगणामध्ये ताकद आहे ना, तू स्वतःची जमीन घ्या, स्वतःची जमीन घ्या. तसं पण शुक्रवारी त्या ढुंगणावरती आणता ना, घ्या ती जमीन.
आम्ही थांबवतो काय तुम्हाला? तुम्हाला सगळे कार्यक्रम, तुम्हाला सगळे मस्जिदी आणि हे काय थडगे बांधण्यासाठी आमचे मंदिरात दिसतात आणि वाटतं का आम्ही ते सहन करत बसणार? उगाच आम्ही काय, तुम्हाला माहिती आहे, मी काय नुसतं निवेदन पुरता माणूस नाही, तयारीमध्ये आलेलो आहे.
नितेश राणे साहेबांचा विजय असो.
आता जी आली आहे, आता जे आलोय ना, ते धमकी देण्यासाठी आलं, चेतावणी पण आहे, धमकी. माझ्या हनुमान मंदिराच्या इथे आणि सिद्धिटेक मंदिराच्या इथलं अतिक्रमण वेळेत काढा, नाहीतर त्या ह्या कर्जतमध्ये तुमची एक पण दर्गा आणि बाकीच्या गोष्टी दिसणार नाही, एवढा शब्द देऊन जातोय.
जय कोदंड महाराज की जय.
कायदा सुव्यवस्था आम्हाला खराब करायची नाहीये, कायदा आम्हाला हातात घ्यायचा नाहीये.
बहादर.
पण कोण अगर आमच्या धर्माकडे वाकड्या नजरेने पाहत असेल, मग जसं इस्लाममध्ये जे काय तुम्ही तुमच्या धर्मासाठी करण्यासाठी तयार असाल, तर आम्ही पण हिंदू म्हणून आमच्या धर्मासाठी तुम्हा लोकांना संपवण्यासाठी आमची पण तयारी आहे. आम्ही काय नुसतं इथे बसून विनंत्या करत बसणार नाही, नुसतं निवेदन देत बसणार नाही. आमदार, खासदार, नगरसेवक असतो नंतर माझ्या मृत्यू पत्रिकेच्या समोर, माझ्या नावाच्या समोर हिंदू म्हणून मला मरून जायचं आहे, लक्षात ठेवा. तुम्ही धर्मासाठी अगर इथे उठला नाही, धर्मासाठी ह्यांची मस्ती बंद करी नाही, मी तुम्हाला विश्वास देतो कुठल्याही काही घाबरण्याची गरज नाही, काही मागे बघण्याची गरज नाही. हे जास्त हिरवे वळवळायला लागले ना आणि जास्त पण कायदा तोडायला लागले, कारण का कायदा जसा त्यांना लागतो ना तसा आम्हाला जसा लागतो ना, चालले तर आमचे सकाळी 5 वाजता त्यांच्या भोंग्याबरोबर महाआरती होईल. मग थोडे थांबवायचं नाही. हायकोर्ट काय त्यांनाच लागतं आणि आम्हाला लागत नाही, किंवा आम्हाला लागतो त्यांना लागत नाही. हे सर्व धर्म समभावाचे हे पिपडी आणि टेप रेकॉर्डर ना त्यांना जाऊन दाखवा. हा? हे सर्व धर्म आपण मानायचं नाही. हा देश हिंदूंचा देश आहे. 90% हिंदू इथे राहतात, हिंदू राष्ट्र आहे. आणि या हिंदू राष्ट्रामध्ये पहिलं हिंदूंचं हित बघितलं जाईल आणि मग बाकीच्या धर्मांना मोजलं जाईल. सरळ स्पष्ट नियम आहे. करायचा एक लक्षात घ्या, तुम्हाला काय अडचण झाली, काय पोस्टिंग पाहिजे ना, तर ते लोक येणार नाही, आम्हीच लागणार. तेव्हा आम्ही आमच्याच फोन लावायला लागतील, तेव्हा तो नाही येणार पोस्टर बॉय, ती वाढलेली वांगी नाही येणार. हा? तेव्हा हाच नितेश राणे लागेल किंवा तेच राम शिंदे लागतील, एक लक्षात घ्या. हा.
म्हणून उगाच इथे येऊन वळवळ त्यांच्या बाजूने करू नका. त्यांची एवढी दगड बिर्याणी आवडत असेल ना, कायमस्वरूपी पाठवून देतो त्यांच्या मोहल्ल्यामध्ये, खात बसा दर शुक्रवारी. मग सांगायचं नाही आम्हा लोकांना, सांगायचं नाही. आम्ही हे सगळी वळवळ जास्त काळ ऐकण्यासाठी इथे आलेलो नाही आहे. नुसतं इथे येऊन अनिल देशमुख बसलाय तिथे वाचवण्यासाठी, हा ते लोक वाचवतील तुम्हाला. कुठल्याही माझ्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्याला या मोर्चानंतर कोणीही कुठल्याही प्रशासनाने पोलिसांनी कुठल्याही पद्धतीची नोटीस दिली तर तुमच्या पोलीस स्टेशनमध्ये येऊन तांडव करीन, एक तुम्ही लक्षात ठेवा. हे हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे. तुम्ही कायदे आणि हे सगळे आम्हाला सांगत बसायचं नाही. तुम्हाला सांगायचं आहे तर त्या लोकांना सांगा, त्यांना नीट राहायला सांगा. इथे हा काय त्यांचा अब्बाचा कर्जत नाही आहे, हा आमच्या माता भगिनींचा कर्जत आहे, लक्षात घ्या. आणि कुठली लव जिहादची केस झाली, माझ्या हिंदू भावांना सांगतोय, कुठली लव जिहादची केस झाली कृपया पोलिसांसाठी थांबू नका. तंगडी काढून पहिला हातात द्या आणि मग मला फोन करा. तंगडी काढून हातात द्या, मला फोन करा की साहेब तंगडी काढलेली आहे, तुम्हाला सुखरूप घरी पोहोचवण्याची जबाबदारी या नितेश राणेची असेल. आम्ही नाही सहन करणार आमच्या माता भगिनींकडे वाकड्या नजरेने पाहणाऱ्या लोकांना. अरे तुला प्रेम करायचा, विवाह करायचा आहे, मग खरे बोलून कर ना. पहिला अशीच सांगायचं आणि मग लग्नानंतर आम्ही राहून जायचं. हा हे शिकवतात का रे तुझ्या आब्बा तुला? हा तुझ्या आब्बानी पण तुझ्या आंबीला असंच आणलं होतं की काय? हा जे तू आमच्या माता भगिनींना असं करतो आणि हे सगळं होत असताना आपण काय नुसतं गप्प बसायचं? हा हे आमचे बहीण बोलते रक्षाबंधनला जरा तुम्ही त्यांना स्प्रे आणि वस्त्रे द्या. अरे वा, कशाला पाहिजे हे भाई? हे सगळे भाऊ जे बसले हे काय ठोकण्यासाठी कमी राहिलेत ते आता? हा? आम्ही काम करू शकत नाही, चांगलं काम करू शकतो. नाही जमत असेल ना बोलवा मला ट्रेनिंगसाठी. अशी ट्रेनिंग देईल ना हे सगळे मस्जिदीचे ना सगळे आडवेच होतील, उभे राहणारच नाही त्यांचे. समजून जा काय बोलायचं आहे. म्हणून आम्ही काय सरळ मार्गावर बोलणारे लोक नाही. मी काय इथे व्याख्यानवाला माणूस नाही आहे इथे, समजून घ्या. तुम्हाला जे सांगायला आलोय ना ते व्यवस्थित समजून जा आणि उद्यापासून कार्यक्रमाला लागा. नजर ठेवा त्या मारुती मंदिरच्या बाहेरच्या अतिक्रमणावर, नजर ठेवा त्या सिद्धटेकच्या बाहेरच्या अतिक्रमणावर. वेळेत या प्रशासनाने उखडला नाही ना तर कार्यक्रम करून टाका, तुम्हाला काही होणार नाही, तुम्हाला सांगतो.
मुलांनी योग्य पद्धतीने ताकद दाखवली. आम्ही सुखरूप त्यांना घरी पोचून दाखवलेला आहे. कोणालाही फोन करून विचारा. काय तुम्ही केसेसची चिंता करू नका, कोण काय होत नाही इथे. आम्ही लोक बसलो इथे. ते लोक चिंता करतात का धर्माच्या नावाने काय करत असताना? नाशिकमध्ये काय केलं? असाच हिंदू सकल समाजाचा मोर्चा निघत होता, शांतप्रिय मार्गाने निघत होता. दगड पहिला त्या लोकांनी मारायला सुरू केला. म्हणजे ह्यांच्या मिरवणुका, मोहरम आणि ईदच्या मिरवणुका निघणार तेव्हा आम्ही गप्प बसायचं, आम्ही घरात गप्प बस. तेव्हा प्रशासनाला आम्ही भाईचारा बोलत बसायचं. म्हणजे भाई कोण आणि चारा कोणाच्या डोंगरामध्ये प्रशासनालाच माहिती असते ना. तेव्हा आम्ही काय बोलायचं नाही, तेव्हा याच्या प्रशासनाला आम्ही सहकार्य करायचं. आणि मग आमच्या पालख्या निघणार, आमच्या महाआरत्या सुरू होणार, आमच्या हनुमान जयंतीच्या मिरवणुका निघणार आणि मग हे दगड मारत बसणार आणि मग आम्ही काय खेळायच्या गोट्या? हा, मग या गोष्टी सहन आम्ही करत बसायचं. जो कायदा तुम्ही त्यांना लावता, जो कायदा आम्हाला लावता, त्यांना लावून दाखवा हिंमत असेल तर. म्हणून यापुढे कर्जत आणि ह्या भागातल्या सर्वच माझ्या हिंदू बांधवांना, भगिनींना मी सांगतो, जे सांगतोय ते फार विचारपूर्वक सांगतोय. आपल्या धर्माचं संरक्षण करायला शिका, कोण दुसरं येणार नाही. नुसतं नितेश राणे येऊन भाषण करेपर्यंत थांबू नका. तुमच्या धर्माला जर तुम्ही वाचवलं नाही तर एक दिवस आपल्या भारतामध्ये तुम्हाला बांगलादेशसारखी तुमची अवस्था होऊन जाईल. तुमची पण व्हिडिओ फिरवतील की बघा बघा कर्जत मधल्या हिंदूंची काय अवस्था होते, बघा तिकडच्या हिंदूंना वस्त्रे मारले जात आहेत, शंभर शंभर ते जिहादी मुलींच्या सामूहिक बलात्कार करतायत आणि व्हिडिओ पसरवतायत, मंदिरं तोडून टाकतायत, तरी तिकडे आपण काही करू शकत नाही. म्हणून योग्य वेळी तुम्हाला सांगतो, योग्य वेळी हिंदूंनी जागृत व्हा. योग्य वेळी आपल्या धर्मासाठी हा आम्ही विचारांची लढाई विचारांनी लढू ना, पण अगर तो समोरवाला अगर शस्त्राची भाषा करत असेल तर आमच्या धर्मामध्ये शस्त्र उचलण्यावर अगर हिंदूवर अन्याय झाला तर हिंदू किमान हजाराच्या संख्येने बाहेर आलेच पाहिजे, तरच आपल्या धर्माकडे कोण वाकड्या नजरेने बघणार नाही. म्हणून या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगून जातोय. हे अतिक्रमण आमच्या हनुमान मंदिरच्या बाहेरचं अतिक्रमण आणि सिद्धटेकच्या मंदिराच्या बाहेरचं अतिक्रमण या प्रशासनाला सांगेन, ऐकत असतील माझा भाषण, नाही ऐकलं तर त्याला पाठवा, वेळेत बाहेर काढा, नाहीतर तुम्हाला तुमच्या खुर्चीवर जास्त वेळ ठेवणार नाही, हे या निमित्ताने सांगून जातोय.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.